ओ म्हणून माझा नवरा म्हातारा आणि म्हातारपणी करतो नाना काळा. काय सांगा मावशी, लग्न झाल्यापासून बिल म्हण नको, लाटणं म्हण नको, जसं दिसेल ते फेकून आणताय. कसं बघत आहे आल्यापासून माझ्याकडे बघा ना मामा, कसं हसत आहे माझ्याकडे बघून बघा. हा, म्हणून लग्न झाल्यापासून मावशी मी नांदायला पण गेले नाही. लग्न झाल्यापासून बघते मोदकेचं गळ तुटकेचं चप्पल, चालू देवाला देव घर नाही, फाटकेचं लुगडी तुटकीचं चोळी, त्याला शिवायला दोरा नाही. मावशी ही साडी काही साडी आमच्या दुकानदाराने दिली तेव्हा कुठं चार माणसात आली. कसं हसत आहे बघा ना. दुकानदारचं लक्ष तरी आहे का इकडं? हा, ही साडी आमच्या दुकानदाराने दिली तेव्हा कुठं तुमच्या पुढे आली, नाही तर लग्न झाल्यापासून मी घरी गवणारच बसत होते. हा, कसा बघते मेला तोंडाकडे खाली बघ. हा, म्हणून फाटक्याचं लुगडे तुटकीचं चोळी, त्याला शिवायला दोराच नाही. गुंडाळ्याची भाकर आंबाड्याची भाजी वर बिलाची धार नाही. मावशी तुम्ही म्हणता बाई आमच्याच गावात आली, आमच्याच गावातला केला. खुशाल म्हणते नवरा नको मावशी, सोन्यासारखी 17-18 लेकर आहेत मला. किती आहेत? कोण म्हणलं कमी झाली? हा, तुम्ही म्हणले का? होय मामा, कमी झाली? डाक्टर पिंट्या पाहायचा का? डाक्टर पिंट्या बघायचा का? हा, चला घ्या बारीक. हो
चाल चाल हा.
हो हो हो, कानातलं सोड. हो मावशी, कसला बसलाय वाढणाऱ्याचं पिल्लू आहे का? कानातलं सोड ना, खाली उतरू नको. कानातलं सोड म्हणलं फक्त, खाली उतरायला कुदा लागला काय? हा, खालीच घसरतोय नुसता मावशी. हा, म्हणून मावशी कस काय मग शाहरुख खान?
पाणी बॉटल घेऊन येऊन त्याने
हा, कसा आहे मग अमिताभ बच्चन?
जेवण करायचं लय भारी चालू झालं आता.
होय, खाली उतरू नको, फटके खाशील. हा, खाली उतरलं का दंड बसेल 500 रुपये. हा, म्हणून
हा, एक बॉटल आणि भारी चालू झाला आता.
मावशी आता 1.25 महिन्याचा झालाय.
हे खरंच हे सगळं.
हा.
खरंच हे सगळं.
खरं आहे म्हणूनच मग सांगते ना. हा पिंट्या, तुला पिंट्या म्हणलं का तर माझं अवघ मम्मी नुसतं हसते. पिंटू, पिंटू, मोठ्याने म्हण. पिंटू.
आताच्या लोकांना मन म्हणायला लाज वाटते का काय?
पिंटू. उतरच नाही, उतरलं उतरलं उतरच नाही. उतरलं का खळेगाव पोत मग असं घेऊन
100 जर गेलं तरी उतरू नको बाळा.
माईकला लखवा झाला ते थांबा जागेवर. हा, म्हणून मावशी पिंट्या, दुकानदाराला टाटा कर. हा. कसं काय मावशी बोलतो शाहरुख खान?
कॅमेरा.
हा.
Action camera camera.
काय सांगा मावशी, जे आहे ते बरं आहे आता. तुम्हाला वाटत असेल पिंट्या हलका आहे हा. तुम्हाला वाटत असेल हलका आहे तर घेऊन बघा. हा, म्हणून मावशी 6.25 महिन्याचं झालं, अजून याचं नाव बी ठेवलं नाही. नाव का ठेवायचं नाव? हा, पुढं पाय ना टकुच्या. हा, मागच बघतोय. हा, म्हणून ऐका, पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख खान. बाळाला गातोय अशोक सराफ, जो बाळा जुरे झो. वाकडं दाखवलं मला. हा, म्हणून पाहिलं तर आईला कसं गयाला कळना, बाळाला तर आईना कसं गयाला कळना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. हा. ए बाळाला तर आईना कसं गयाला कळना, बाळाला तर आईना कसं गयाला कळना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
हो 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 मावशी, बघा ना कशा उभा रोड आहे का त्यात, बघा त्यात. मावशी, कधी लेकराला पाहिजे बघितलं होतं नव्हतं? उभा रोड बघा त्यात, बघा लेकरू कसं हसत. त्याला मांडीवर झोपायचं कळा ना, खालीच लुटक्या घेते. म्हणून 12 वाजता लाईन कसं गयाला कळाना, झोपी घाला या बाळाला यशोदा आगावी पाळणा. हो, म्हणून ऐका, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. ऐका, कोणता रस? भारूड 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 म्हणजे काय का? भारूड म्हणजे काय? सोंग ढोंग बघायला येतात, याचं नाव भारूड नाही मावशी. तुम्ही आज भारूड म्हणजे बघायला थांबल्या, काही घरी गेल्या. भारूड माझ्या नाथ महाराजांनी केली का केली? भारुडाचा अर्थ असा आहे, जेणेकरून या भगवान परमात्म्याने तुम्हाला हा नरदेह दिला आहे. कशा करता दिला आहे, का दिला आहे आणि काय करायसाठी हा नरदेह दिला आहे? तर ऐका, देव दिला देव भजन गो तो या झाला पाता पाती गीता. नाथ महाराज म्हणतात, हा नरदेह तुम्हाला भजनासाठी मिळाला आहे ना, ज्याकरता हा नरदेह मिळाला आहे त्यासाठी त्याचा वापर जर नाही केला तर हा नरदेह व्हायला गेला. म्हणून ऐका, भारूड माझ्या नाथ महाराजांनी केलं. आता जर कथा झाली मावशी, भारूड जर केलं नसतं एवढा समाज या थांबला नसता, घरी गेला असता, झोपला असता. म्हणून भारूड नाथ महाराज म्हणतात, दादला कोणता नको मावशी. दादला म्हणजे काय? नवरा. कोणता नवरा? या नरदेह आपल्याला दिला आहे, या नरदेहामध्ये सहा विकार आहेत. कोणते? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. या सहा विकारापैकी काम नावाचा दादला नकोय. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, नाथ महाराज काय म्हणतात, काय म्हणतात? दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. ए दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. ए दादला नको मला नवरा नको मला नवरा नको ग बाय. दादला नको मला नवरा नको मला नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. हो, अनादि निर्गुण माय प्रगटले मा भवानी. मावशी, हे माय कटाळा आला का काय? जाऊ खेळतो म्हणून. या ठिकाणी कथाला भरपूर लोक होते बरं का. भारुडाला मला वाटतं इकडे थांबत नाही कोणी. हा हा. आणि भारुड म्हणजे भारुडा जे ताफा असतो भारुडावाल्याचा, तो ताफा संघ पाहिजे, त्याशिवाय भारुड रंगत. त्याचं आजचं उदाहरण आहे. काय उदाहरण आहे? आजचं उदाहरण आहे. आता भारुडवाल्याला त्याचा ताफा संघ पाहिजे, तेव्हा भारुडाचा कार्यक्रम खरं रंगतो. माझे कार्यक्रम आहेत मावशी, नवनाथ महाराज खळेगावकर युट्यूबला टाकून बघा, खूप मोठे मोठे कार्यक्रम आहेत. पण आता आमचे साथीदार सगळे गावाकडे राहिले. कंपनीतून आल्यावर मामा म्हणले आज कार्यक्रम करा महाराज, म्हणून मामाच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी कार्यक्रम करायचा ठरवला. पण वाजणाऱ्याची अडचण होती. तसे आमचे ऋषीदादा हार्मोनियमला होते, ढोलकी वादकाची अडचण आहे, कारण सिटीमध्ये ढोलकी वादक भेटत नाही. म्हणून आमचे अंकल आले, त्यांनी जागा पूर्ण भरून काढली. असं मला काय अडचण नाही बरं. हा, म्हणून आमचे मामा ढोलकी वादक आले, आमचे ऋषीदादा आले, असे सर्व मंडळी बसली. म्हणून ऐका, सुयागे दाभणगे वारगे माय, ये राम्याची आई वारगे माय, परशाची आई वारगे माय, एकल्याची आई वारगे माय, बय तुला, बय तुला, बय तुला गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग, बय तुला. गुरगुंडा होईल ग, गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग.
हो, या ठिकाणी हा कार्यक्रम मी या ठिकाणी संपला असं जाहीर करतो, कारण पुढे जर करायला ठरवला तर माझे साथीदार मी सगळे बोलून घेईल. आज कार्यक्रमाला नाही होऊ शकत, कारण माझे जे संगतीदार आहेत, साथीदार आहेत, ते साथ द्यायला नसल्यामुळे कार्यक्रमाला शोभा नाहीये. म्हणून मी सर्वांची क्षमा मागतो. तुम्हाला कार्यक्रम बघायचे असतील तर माझे युट्यूब चॅनल आहे नवनाथ महाराज खळेगावकर, या चॅनलवर तुम्ही कार्यक्रम बघू शकता. आज खूप तयारी केली भारुडाची, पण एकटा माणूस काही करू शकत नाही महाराज. मागं म्हणणारी ताफ्यातली माणसाला माहित असतं मागं काय म्हणायचं म्हणून, आणि वाजणाऱ्याला माहित असतं काय वाजायचं म्हणून. म्हणून मी सर्वांची क्षमा मागतो, माफी मागतो. या ठिकाणी कार्यक्रम डबल जर करण्याचा प्रयत्न केला तर साथीदार एक दिवस बोलून घेऊ, तुम्हाला खरा कार्यक्रम दाखवू. म्हणून या ठिकाणी कार्यक्रम संपला. मी मामा क्षमा मागतो बरं का. हा, तुकाराम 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 पुंडलिका आवडता विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जमू शकत नाही.